नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याला चौतीस इंच प्रिन्सेस कट ब्लाऊजची ब्लाऊजवरून मापं घेऊन आणि पे अस्तरवरती कशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे हे हे बघू. तर त्याच्यासाठी मैत्रिणींनो व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा आणि आवडल्यास नक्की लाईक करून सबस्क्राईब करा. तर हा चौतीस इंच साईजचा ब्लाऊज आहे. तर सर्वात आधी आपल्याला ब्लाऊजची पूर्ण तयार उंची मोजून घ्यायची आहे. तर सर्वात उंची आपल्याला इथून शोल्डर शोल्डरपासून न मोजता आपल्याला मुंड्याजवळच्या बाजूकडून मोजून घ्यायची आहे, कारण शोल्डरला आपण शोल्डर उतार दिलेला असतो आणि त्याच्यामुळे नॉर्मल खेचत आपल्याला ब्लाऊजची तयार उंची मोजून घ्यायची आहे. तर ह्या ब्लाऊजची तयार उंची आहे तेरा इंच. लगेचच आपल्याला बाही सुद्धा मोजून घ्यायची आहे. तयार बाही आहे दहा इंच आणि ही माप आपल्याला लगेचच नोट करून घ्यायची आहेत. दंडघेर आहे पाच इंच. मागचा गळा आहे दहा इंचाचा. जर का तुम्ही तिरकस मोजला तर कटिंग करत असताना तिरकी कटिंग करायची आणि अशा पद्धतीने मोजला तर कटिंग करत असताना सुद्धा अशाच पद्धतीने माप टाकायची आहेत. त्याच्यानंतर आपल्याला मुंडा घेर सुद्धा मोजून घ्यायचा आहे. तर या शोल्डरच्या जॉईंट पासून बरोबर आपल्याला मोजून घ्यायचा. तर मुंडाघेर आहे आठ इंच, म्हणजे पूर्ण मुंडाघेर आहे आपला राऊंड सोळा इंचाचा. त्याच्यानंतर पुढचा गळा आहे साडेसहा इंचाचा. छातीचा चौथा भाग आहे साडेआठ इंच. तर इथून बरोबर आपल्याला काखेमध्ये जिथं जॉईंट आहे तिथपर्यंत बरोबर नॉर्मल खेचत मोजून घ्यायचं आहे. तर तो आलेला आहे साडेआठ इंच. त्याच्यानंतर आपल्याला कमर मोजून घ्यायचं आहे. इथं ही आयपट्टी सोडून मग आपल्याला कमर मोजून घ्यायचं आहे साडेअठ्ठावीस इंच. या ब्लाऊजची कटिंग करून घ्यायची आहे. तर या ब्लाऊजची तयार उंची आहे तेरा इंच. आपल्याला एक इंच वाढवून घ्यायची आहे. त्याच्यासाठी आपल्याला तयार उंची चौदा इंच घ्यायची आहे. तर बघू शकता तयार उंची चौदा इंच घ्यायची आहे. त्याच्यामध्ये मी एक इंच प्लस करून घेतला आणि पंधरा इंचावर मी ही रेष ओढून घेतलेली आहे. तर आपल्याला आधी बॅक साईडची कटिंग करून घ्यायची आहे. त्याच्यासाठी ही बंद बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे.
त्याच्यानंतर मागचा गळा दहा इंचाचा डीप असल्यामुळे आपल्याला शोल्डर घ्यायचा आहे पाच इंच. आधी आपल्याला मागच्या साईडची कटिंग करून घ्यायची आहे. तर शोल्डर घेतलं पाच इंच आणि मुंडा घ्यायचा आहे आपल्याला साडेपाच इंच. शोल्डर पाच इंच आणि मुंडा हा साडेपाच इंच. त्याच्यानंतर आपल्याला मागच्या साईडचा टक, मागच्या साईडचा मुंड्याचा शेप देण्यासाठी इथं आपल्याला अर्धा इंच तिरकस डाऊन करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर छातीचा चौथा भाग टाकून घ्यायचा. चौतीस इंच साईज आहे, त्याच्यामध्ये छातीचा चौथा भाग येतो साडेआठ इंच आणि त्याच्या पुढे दीड इंच शिलाई मार्जिन. त्याच्यानंतर ह्या पॉईंटपासून आपल्याला सव्वा इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा. तर ह्या पॉईंटपासून द्यायचा आहे. आपण जिथं मुंड्याचा शेप देण्यासाठी हा पॉईंट दिलेला आहे, इथून न घेता आपल्याला इथून सव्वा इंच मोजायचं आहे आणि इथून आपल्याला मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा. आणि इथं खाली आपल्याला पाव इंच किंवा तीन लाईन इतकं खाली तिरकत जायचं. तर मुंड्याचा शेप आपण देऊन घेतलेला आहे आणि मुंडा घेरा आहे आपला आठ इंचाचा, तर तो आपण शिलाई झाल्यानंतर मोजून घेतलेला आहे. म्हणून इथं आपल्याला बरोबर इथं अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं आहे. आणि मी इथं आधी खून करून घेते आणि त्या त्यानुसार आपल्याला मुंडा घेर मोजून घ्यायचा. तर हे वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन सोडून द्यायचं. तर बघू शकतात इथं बरोबर आठ इंच येत आहे, म्हणजे आपला हा मुंडा बरोबर आहे. जर का मुंडा घेर सोळा इंचाच्या ऐवजी सतरा इंच किंवा साडे सोळा राहिला असता तर आपण साडेपाच न पावणे सहा किंवा सहा घेतला असता आणि सोळाच्या ऐवजी जर का पंधरा किंवा साडेपंधरा कमी राहिला असता तर इथं आपण साडेपाच हा मुंडा घेतलेला आहे, तर तो साडेपाच न घेता सव्वा पाच किंवा पाच घेतला असता. तर ह्या पद्धतीने मुंडा घेर मोजून घ्यायचा आणि मुंडा हा मुंड्याची ही लाईन आहे ती कमी किंवा जास्त करून घ्यायची आहे.
तर मैत्रिणींनो, मी कमरेचा चौथा भाग टाकून आणि पुढे दीड इंच शिलाई मार्जिन, मागचा टक्स अशा पद्धतीने ही मापं टाकून घेतली आणि मागच्या साईडची पूर्ण कटिंग करून घेतली. नंतर गळ्याला आणि मागच्या टक्सला मी इथं कट मारून घेत आहे. तुमचं कमर किती आहे त्याचा चौथा भाग टाकून मागची साईड पूर्ण आपल्याला तयार करून घ्यायची आणि मग आपल्याला पुढच्या साईडची कटिंग करायची आहे.
तर बघू शकतात मैत्रिणींनो, मागची साईड मी जशीच्या तशी इथं कॉपी करून घेतलेली आहे, परंतु इथं मी आय हुकचं पाव इंच इतकं अंतर सोडून आणि मग मागची साईड पूर्ण कॉपी करून घेतली. त्याच्यानंतर आपल्याला हा मागच्या मुंड्याचा शेप आहे त्याच्यापासून आपल्याला अर्धा इंचावरती एक खून करून घ्यायची आणि पुढच्या मुंड्याचा शेप देऊन घ्यायचा आहे, कारण आपण आता पुढच्या साईडची कटिंग करणार आहोत ती सुद्धा प्रिन्सेस कटची. तुमच्या लक्षात यावं म्हणून मी इथं लाल खडूने खून करून घेत आहे. तर बघू शकतात पुढच्या साईडचा मुंड्याचा शेप मी इथून देऊन घेतलेला आहे आणि अर्धा इंचावरती बाकी सर्व मी जसंच तसं कॉपी केलेला आहे. पंधरा इंचाची तयार उंची आहे. प्रिन्सेस कटसाठी आपल्याला एक्स्ट्रा पाऊण इंच किंवा एक इंच घ्यावं लागतं, त्याच्यासाठी मी इथं पाऊण इंच इतकं वाढवून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा. इथं आपण कमर मागच्या साईडचं मोजलेलं नाही, कारण मागच्या साईडला एक इंचाचा टक्स जात असतो. तर कमर घ्यायचं आहे सात इंच आणि ते आपल्याला इथूनच मोजून घ्यायचं आहे किंवा इथं मोजलं तरी सुद्धा चालेल, इथून मोजून घ्यायचं आहे. पाऊण इंच एक्स्ट्रा घेतलं आणि त्याच्यानंतर आपल्याला हे पाव इंच अंतर सोडून आणि मग आपल्याला कमरेचा चौथा भाग टाकून घ्यायचा. तर सात इंच, साडेसात इंच, साडे अठ्ठावीस इंच कमर आहे, तर त्याचा चौथा भाग येतो सात इंच आणि एक लाईन. त्याच्यानंतर दीड इंच शिलाई मार्जिन. अगदी सोप्या पद्धतीने मी प्रिन्सेस कटची ही पूर्ण मापं टाकून घेतली आणि मग आपल्याला टक्ससाठी किती अंतर आणि कसं मोजून घ्यायचं आहे तर हे मी तुम्हाला पुढे लगेचच सांगणार आहे. त्याच्यासाठी पुढचा गळा आपण इथं ओपन केला दोन इंचावरती आणि पुढचा गळा आहे साडेसहा इंचाचा, त्याच्यामध्ये अर्धा इंच शिलाई मार्जिन जाणार आहे म्हणून मी सात इंचावर अशा पद्धतीने खून करून आणि बॉक्स तयार करून घेत आहे. त्याच्यानंतर आपल्याला प्रिन्सेस कटसाठी टक्स पॉइंट मोजून घ्यायचा आहे किंवा आपण चेस्ट पॉइंट म्हणतो तो मोजून घ्यायचा आहे. तर तो आहे दहा इंचावरती, वरती अर्धा इंच शिलाई मार्जिन जाईल म्हणून मी इथं साडेदहा इंचावरती अशा पद्धतीने पॉइंट मोजून घेतला. त्याच्यानंतर इथं आपल्याला हे अंतर किती घ्यायचं आहे तर ते घ्यायचं आहे साडेतीन इंच. I हुकचं अंतर सोडून आणि मग आपल्याला साडेतीन इंच इतकं मोजून घ्यायचं आहे किंवा चार लाईन घेतलं तरी सुद्धा साडेतीन इंचावरती अशा पद्धतीने खून करून आपण चेस्ट पॉइंट काढून घेतला. तेच अंतर आपल्याला इथं खाली मोजून घ्यायचं आणि त्याच्यापासून अर्धा इंचावरती तिरकस आपल्याला अशा पद्धतीने खून करून घ्यायची.
हे अंतर जितकं घेतलं तेच अंतर इथं मोजून घ्यायचं आणि त्याच्यापासून ही सरळ लाईन न जाऊ देता आपल्याला तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे. आणि आपल्याला हा टक्स किती इंचाचा घ्यायचा आहे तर तो आपल्याला अडीच इंचाचा घ्यायचा आहे. दीड इंचाचा टक्स आणि त्याला दोघंही बाजूंना अर्धा अर्धा इंच शिलाई मार्जिन लागेल असं पकडून मी इथं अडीच इंच मोजून घेत आहे. त्याच्यानंतर ह्या पॉईंट दीड ते पावणे दोन इंच इतक्या अंतरावर सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि या पॉईंटपासून आपल्याला इथं प्रिन्सेस कटचा आकार देऊन घ्यायचा अशा पद्धतीने. तर आपण आता इथं दिला अडीच इंचाचा टक्स म्हणून आपल्याला इथं अडीच इंच इतकं अंतर वाढवून घ्यायचं आहे आणि हा प्रिन्सेस कट आपल्याला इथं अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा. अशा पद्धतीने आपण हा प्रिन्सेस कटचा आकार दिला. इथं सुद्धा आपल्याला दोघंही बाजूंना शिलाई मार्जिन लागणार आहे. तर इथं मी पाऊण इंच इतकं अंतर वाढवून घेत आहे. म्हणजेच आपण सर्व कमरेचा चौथा भाग दीड इंच शिलाई मार्जिन टाकून झाल्यानंतर प्रिन्सेस कटचा हा आकार देऊन घेतला. तर याच्यासाठी आपण पुढचं अंतर कशा पद्धतीने वाढवून घ्यायचं आहे तर इथं आपल्याला पाऊण इंच इतकं पुढे वाढवून घ्यायचं आणि इथं आपण घेतला अडीच इंचाचा टक्स तर, तर डायरेक्ट तो आपल्याला अशा पद्धतीने मोजून घ्यायचा आणि हे पॉइंट आपल्याला जोडून घ्यायचे आहेत. सुद्धा अजून बदल होतील तर ते तुम्ही मी पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, तर त्याच्यासाठी व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. तर आपण ब्लाऊजची तयार उंची चौदा इंच आहे, आपण एक इंच प्लस करून पंधरा इंचावर घेतलेली असते आणि प्रिन्सेस कटसाठी आपण अर्धा एक तर पाऊण इंच एक एक इंच किंवा मग पाऊण इंच इतकं अंतर वाढवत असतं तर ते अंतर आपल्याला इथं ते अंतर आपण इथं वाढवलेलं असतं तर इथं आपल्याला ते अंतर पकडायचं नाही, हा पॉइंट आपल्याला इथं जोडून द्यायचा आहे. म्हणजे दोघंही पार्ट हे कमी जास्त होणार नाहीत, अगदी परफेक्ट येतील. आणि हा पॉइंट हे अंतर आपल्याला मोजून घ्यायचं तर ह्या टक्स पॉइंट पासून आपल्याला हे अंतर मोजून घ्यायचं. तर हे किती येत आहे तर हे अंतर येत आहे पाच इंच आणि एक पॉइंट, तेच अंतर आपल्याला इथं मोजून घ्यायचं. तर तेच अंतर इथं मोजून मी अशा पद्धतीने खूण करून घेतली आणि त्याच्यानंतर आपल्याला हे सुद्धा अंतर पकडायचं नाही आणि त्याच्या पुढे आपण मागच्या साईडला इथं अर्धा इंच टक्ससाठी तिरकस कटिंग केलेली आहे ते अंतर इथं मोजून घ्यायचं आणि ती सुद्धा कटिंग करून घ्यायची.
त्याच्यानंतर मागची साईड अशा पद्धतीने ठेवून आणि आपल्याला चेक करून घ्यायचं. तर बघू शकतात हे अंतर बरोबर येत आहे. चेक करून घ्यायचं घ्यायचं आहे म्हणजे मागची आणि पुढची साईड कमी जास्त अजिबात होणार नाही. तर मैत्रिणींनो, प्रिन्सेस कटचा पुढची आणि मागची साईडची पूर्ण ड्राफ्टिंग झालेली आहे. तर याची आपल्याला आता कटिंग करून घ्यायची आहे. तर मैत्रिणींनो, मागची आणि पुढची साईड कटिंग झालेली आहे. तर इथं आपल्याला कुठेही शिलाई मार्जिन आणि काहीही ॲड करायची गरज नाही. आणि पुढची साईड पूर्ण रेडी झालेली आहे. तर आपल्याला आता बाहीची कटिंग करून घ्यायची आहे. तर बाही आपण अस्तरवर न कटिंग करता डायरेक्ट ब्लाऊज पीसवरती कटिंग करणार आहोत. तर बाही कटिंग करत असताना बघू शकतात हा डबल फोल्ड ब्लाऊज पीस आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला अशा पद्धतीने फोर फोल्ड करून घ्यायचं आहे. बाहीची उंची आहे दहा इंच, त्याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करून आणि अकरा इंचावरती अशा पद्धतीने खून करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी अकरा इंचावरती घेतलेली आहे. दहा इंचाची बाही असल्यामुळे आपल्याला कॅप हाईट घ्यायची आहे तीन किंवा सव्वा तीन इंच. तर मी इथं तीन इंच घेत आहे. त्याच्यानंतर आपला मुंडा घेर आहे आठ इंचाचा, म्हणजे पूर्ण राऊंड आहे सोळा इंचाचा, त्याचा दुसरा भाग येतो आठ इंच, तो आपल्याला बरोबर ह्या पॉइंट पासून मोजून घ्यायचा. आणि त्याच्या पुढे आपला दीड इंच शिलाई मार्जिन लागतं, तर ते नंतर इथं आपल्याला फिटिंगमध्ये आपण ॲडजस्ट करू किंवा मग जॉईंट देता येत असेल तर तो सुद्धा देऊ शकतात. अशा पद्धतीने आपण आठ इंचावर सरळ रेष ओढून आणि तिचा आपल्याला मध्ये सेंटर काढून घ्यायचा आहे. आणि मध्ये सेंटर काढून आणि इथं पाऊण इंच अंतर येईल हे लक्षात ठेवत आपल्याला दोन पॉईंट देऊन घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर एक इंच आणि दीड इंचावरती दोन रेषा ओढून घ्यायच्या. तर एक इंचापासून आपल्याला पुढच्या साईडचा मुंड्याचा शेप द्यायचा आहे आणि दीड इंचापासून आपल्याला मागच्या साईडचा सॉरी मुंड्याचा नाही तर बाहीचा शेप देऊन घ्यायचा आहे. आणि इथं खाली आपल्याला थोडं तिरकत जायचं. त्याच्यानंतर आपला दंडघेर आहे पाच इंचाचा आणि त्याच्या पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन ॲड करून घ्यायचं. तर इथं अंतर जर का चौतीस साईज असली तरी सुद्धा मुंडा किंवा दंडघेर हे मग कमर हे कमी जास्त असू शकतात, म्हणून पद्धत हीच वापरायची आहे. परंतु मापही तुम्ही तुमच्या ब्लाऊजवरून किंवा तुम्ही तुमच्या अंगावर कोणतं माप घेतलेलं आहे तीच मापं टाकायची आहेत.
तर प्लीज मैत्रिणींनो, अशा पद्धतीने प्रिन्सेस चौतीस इंच साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊजची डायरेक्ट अस्तरवरती कटिंग करून एकदा ट्राय नक्की करून बघा. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून जवळच असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजेच माझ्या अशा येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची अपडेट तुम्हाला येत राहील.